नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये दिनकरने कलाच्या डोक्यावर हात ठेवून संगीताला वचन दिलेले असते की मी नैनाचं लग्न हे तुझ्या मनाप्रमाणे चांदेकरांच्या घरातच लावून देईल, सर्व काही तुझ्या मनासारखे होईल. तर संगीता खूप खुश होते आणि कलाला जवळ घेते. तर नैना मनात विचार करत असते की आई, खरंच तू किती सॉलिड आहे, हे सर्व तुझ्यामुळे शक्य झाले आहे, कारण बाबा आणि ताईने तुझंच ऐकलं आणि मला त्या चांदेकरांच्या घरातच लग्न करायचे, परंतु अद्वैतशी नाही, त्या राहुलशी. आणि ही न्यूज तुला आई लवकरात लवकर कळायला हवी असं नैना विचार करत असते. त्यानंतर इकडे चांदेकरांच्या घरी सर्वजण जेवायला बसतात. तर आबा रघुला मिरचीचा ठेचा आणण्यासाठी सांगतात. तेवढ्यात प्रदीप येतो आणि जेवायला खुर्चीवर येऊन बसतो. तर प्रदीपला बघून आबा विचारतात की अरे, तू तर 2 दिवसानंतर येणार होता. तेव्हा प्रदीप म्हणतो की आबा, माझे काम लवकर झाले म्हणून मी लवकर आलो, काही हरकत आहे का कोणाची? तेव्हा अद्वैत लगेच म्हणतो की बाबा, तुमच्याबद्दल हरकत काय कोणाची असणार, फक्त तुम्ही लवकर येणार होतात हे कळवायचे होते. आज नैनाची आई आपल्याला तुम्हाला भेटण्यासाठी आपल्या घरी आली होती आणि तुम्ही जर असतात तर आणखीन बरे वाटले असते. पण त्या अगोदर नैना कोण आहे हे नक्की तुम्हाला माहिती आहे का? तेव्हा सरोज म्हणते की अरे, आपण या विषयावर नंतर बोलू, अद्वैत शांत हो. तेव्हा अद्वैत सरोजला विचारतो, नंतर म्हणजे एक्झॅक्टली कधी आणि केव्हा? तेव्हा प्रदीप लगेच सर्वांसमोर म्हणतो की सॉरी, कारण मी वेळेवर नाही येऊ शकलो आणि मला हे आपल्या भेटीबद्दल आज सकाळी समजले होते, परंतु तिथेसुद्धा माझे एक महत्त्वाचे काम होते आणि महत्त्वाची माणसेसुद्धा आणि त्यांना भेटणेसुद्धा हे खूप गरजेचे होते. तेव्हा अद्वैत म्हणतो, व तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे होते, परंतु तुमच्या मुलाच्या लग्नाची बोलणी ही तुमच्यासाठी महत्त्वाची नसती, कारण तुम्ही त्या माणसांना परतसुद्धा भेटू शकला असता, परंतु तुमच्या मुलाचं लग्न होणार आहे ना बाबा? तेव्हा प्रदीप म्हणतो, अद्वैत मी तसे नाही म्हणलो, परंतु माझ्या आर्ट्स ह्या महत्त्वाच्या होत्या. तेव्हा अद्वैत म्हणतो की तेच तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे, कारण तुमच्या प्रायोरिटीज ह्या कायम ठरलेल्या असतात, पण त्यात आम्ही कुठे आहोत हेच आम्हाला माहिती नाही, पण तरीही तुम्ही असता तर आणखीन बरे वाटले असते आणि पुढच्या वेळेला तुमची अपॉइंटमेंट करूनच सर्व काही ठरवूयात. तेव्हा प्रदीपसुद्धा म्हणतो की हो, तसे जर केले तर चांगलेच होईल, कारण मलासुद्धा व्यवस्थित प्लॅन करता येईल. तेव्हा अद्वैतच्या डोळ्यात पाणी येते आणि अद्वैत म्हणतो की माझ्या स्कूलचा टाईम, माझ्या स्कूलची ट्रीप, माझ्या बिझनेसचं कॉन्व्हिकेशन हे सर्व आपल्याला माहीत होते, परंतु तुम्ही केव्हाही आणि कधीही आले नाहीत. फक्त माझी आई माझ्यासोबत कायम होती आणि ते पण एकटी. तेव्हा प्रदीप म्हणतो की हो, हे तर सर्व मला माहितीच आहे, कारण मी नसताना तुझ्या आईनेच हे सर्व सांभाळले. अद्वैत म्हणतो की हो, मला माहिती आहे की कारण बाबा कधीही माझ्यासोबत नसायचे, परंतु आज लग्नाच्या एका महत्त्वाच्या डिसिजनवर माझे बाबा माझ्यासोबत असावे असे मला वाटत होते, पण इथेही त्यांच्या प्रायोरिटीज आणि त्यांच्या मनात जर असते तर त्यांनी दोन्ही गोष्टी व्यवस्थित मॅनेज केल्या असत्यात आणि हँडलसुद्धा. तेव्हा प्रदीप म्हणतो की अद्वैत तसे नाही, कारण सर्कलच्या माझ्या काही कमेंट्स होत्या. तेव्हा अद्वैत म्हणतो की बाबा तुमच्या प्रायोरिटीज कमेंट्स हेच आत्तापर्यंत ऐकत आलो आणि आता तर मला असे वाटायला लागले बाबा की तुमच्या याच कमेंट्समुळे तुम्ही माझ्या लग्नाला सुद्धा येऊ शकणार नाही. अद्वैतच्या डोळ्यात मात्र पाणी आलेले असते आणि सरोज त्याला समजवण्याचा प्रयत्न करते. तेव्हा अद्वैत लगेच ताटावरून उठून आतमध्ये निघून जातो. तर प्रदीप म्हणतो की मी काही केलेले नाही, मी फक्त त्याला समजावत होतो. तेव्हा सरोज म्हणते की ताटावरून उठून गेला मुलगा. तेव्हा प्रदीप म्हणतो की ठीक आहे आणि मला सुद्धा भूक नाही असे बोलून प्रदीप आतमध्ये निघून येतो आणि लगेच इकडे रूममध्ये आल्यानंतर तो अद्वैतचे जे लहानपणचे फोटो असतो तो फोटो बघत त्याच्या डोळ्यात पाणी आलेले असते आणि त्याच वेळेस तेथे सरोज होते आणि दरवाजातून हे सर्व बघते आणि ती प्रदीपवर रागवते की प्रत्येक वेळी तुम्ही पळवाटा काढून तुम्ही निघून गेलात ते मी सर्व सहन केले, परंतु आज भरल्या ताटावरून तुमचा मुलगा उठून गेला ते मात्र मी सहन करू शकत नाही. तेव्हा प्रदीप उठतो आणि पळवाट जर शोधायची असती तर मी घरीच आलो नसतो, फक्त माझा मार्ग वेगळा आहे, हे फक्त मी त्याला समजावण्याचा प्रयत्न करत होतो, परंतु त्याला ते समजले नाही. तेव्हा सरोज म्हणते की हे फक्त पहिल्यांदा घडते का? तो जन्माला आल्यापासून तुम्ही त्याला सोडून जाता. जेव्हा त्याला समजायला लागले तेव्हा तो मला विचारायचा की आई बाबा कुठे आहे, ते परत कधी येणार. प्रत्येक नजरेमध्ये तो तुम्हाला शोधण्याचा प्रयत्न करायचा, तुम्हाला भेटण्यासाठी तो इतका उत्साही असायचा, परंतु त्याच्या वाट्याला काय यायचे फक्त नैराश्य आणि तुम्हाला त्याचे काहीच वाटत नाही का? तेव्हा प्रदीप म्हणतो तुला जसे वाटते तसे काही नाही आणि मला अद्वैतची काळजीसुद्धा आहे, म्हणूनच मी घरी येतो. मला जेव्हा वेळ म्हणजे काम नसते तेव्हा तर मी घरीच असतो आणि तुला तर माहीतच आहे की जेव्हा जेव्हा मी कामात असतो तेव्हा तेव्हा मी माझा स्वतःचाच राहत नाही. तेव्हा सरोज म्हणते की मी हे सर्व सहन केले पण मुलाने का करायचे? माझ्या मुलाला त्याच्या वडिलांची गरज आहे, का लक्षात येत नाही? लहानपणापासून त्याने सर्व एकट्याने मॅनेज केले, परंतु आज त्याच्या आयुष्यातील खूप महत्त्वाचा क्षण आहे, म्हणजे त्याचे लग्न ठरते आणि त्याला असे वाटते की त्याचे वडील त्याच्याबरोबर नाहीत आणि त्याचे वडील त्याच्याबरोबर असावेत असे जर त्याला वाटत असेल तर त्याची काय चूक आहे? आजपर्यंत त्याची आई आणि वडील ह्या दोन्ही जबाबदाऱ्या मीच पार पाडल्या आणि आज त्याला तुमची गरज आहे हे तुमच्या का लक्षात येत नाही? तेव्हा प्रदीप म्हणतो की मलासुद्धा ते वाटते आणि मी सुद्धा तसेच प्रयत्न करतो, पण तुमच्या लक्षात का येत नाही? तेव्हा सरोजच्या डोळ्यात पाणी येत असते आणि ती प्रदीपला म्हणते की आत्ताच वेळ आहे की तुमच्या दोघांमधील वडील आणि मुलगा हे नात्याचं रिलेशन तुम्ही सांभाळा. मी तुम्हाला हेच सांगण्याचा प्रयत्न करते, एकमेकांसोबत चांगलं नातं निर्माण करा आणि एकदा आपला मुलगा लग्न झाला तर आपल्यापासून तो दूर जाणारच आहे.
नंतर तुमच्याकडे वेळ नसणार आहे, त्यामुळे तुम्ही आत्ताच तुमच्यातील नातं सुधारणा आणि आयुष्यातील एक दिवस असा येईल की तुम्हाला तुमच्या मुलाची जेव्हा गरज असेल तेव्हा मुलाच्या हातातून तुमचा हात केव्हाच सुटलेला असेल, असे बोलून सरोज ही बाहेर निघून जाते. प्रदीपला सुद्धा खूप वाईट वाटत असते. त्यानंतर इकडे संगीता आपल्या रूममध्ये विचार करत असते. तिला ते सर्व घडलेला प्रकार आठवतो आणि तेवढ्यात तेथे नैना येते आणि तिला कटकन अशी मिठी मारते की आई, आज तुझ्यामुळे फक्त बाबा आणि कलाताई या लग्नासाठी तयार झालेत, नाहीतर ते कधीच तयार झाले नसते आणि खरंच मम्मा thank you. तेव्हा लगेच संगीता म्हणते की अगं मम्मा म्हणजे आई, आईला कोणी thank you बोलते का? कारण तू जेव्हा लहानपणापासून जन्माला आली तेव्हापासून तू इतकी छोटीशी गोंडसपरी माझ्या पोटाला जन्माला आली आणि मी तेव्हाच ठरवले होते की खरंच मी माझ्या या सुंदर मुलीचं लग्न एका राजकुमाराशी लावून देईल आणि हे बघ आज ते स्वप्न पूर्ण होणार आहे असे त्या वाटेवर आहे. तेव्हा नैना खुश होते आणि आईच्या हाताचा किस घेऊन मम्मा खरंच किती प्रेम करते ग माझ्यावर. तेव्हा संगीता म्हणते की अगं जेव्हा मी त्या अद्वैत चांदेकरला बघितले तेव्हाच मला असे वाटले की खरंच हाच माझ्या नैनीचा राजकुमार आहे. किती देखणा आणि रुबाबदार, किती देखणा, जगात भारी आणि माझे स्वप्न पूर्ण होणार म्हणून संगीता खुश झालेली असते. नैनाला मात्र टेन्शन येते आणि मनात म्हणते की मम्माला आत्ताच राहुलबद्दल सांगायला हवे, नाहीतर नंतर खूप घोळ होईल. तेव्हा संगीता म्हणत असते की आज जेव्हा मी चांदेकरांच्या घरी गेले तर त्यांच्या घराकडे बघतच राहिले, पण जेव्हा ते बोलणी करण्यासाठी येतील ना तेव्हा सर्व काही व्यवस्थित व्हायला हवे. तेव्हा नैना सांगायला लागते की अगं ते सर्व होईल, पण त्या अगोदर मला तुझ्याशी बोलायचे. तेवढ्यात दिनकर आतमध्ये येतो आणि तुमच्या दोघींचं काय बोलणं चालले असे विचारतो. तर नैना तिला जे सांगायचे ते सांगत नाही आणि तुम्ही आराम करा मी जाते असे बोलून ती रूमच्या बाहेर येते. त्यानंतर इकडे अद्वैत आपल्या रूममध्ये रडतच असतो. तर तेथे सोहम येतो आणि ती पिलो उचलून घेतो. तेव्हा अद्वैत आपले डोळे पुसून सोहमला विचारतो की काही हवं आहे का? सोहम म्हणतो की नाही. आणि तू जेव्हा मगाशी ताटावरून उठून आला तेव्हा अद्वैत म्हणतो की नवीन काय त्यात, कारण आपले बाबा आपल्या समोर बसले आणि आपण एखाद्या अनोळखी माणसासार म्हणजे बरोबर बोलतोय असे वाटते, एखादं प्राईज मिळण्यासारखं. एखाद्या कॉम्पिटिशनमध्ये आपण टॉप केल्यानंतर आपल्याला पारितोषिक मिळते आणि बाहेर त्याचे आपले कितीही कौतुक झाले पण आपण जेव्हा घरी येतो आणि बाबांनी आपल्याला जे अवॉर्ड मिळालेले असते ते जेव्हा कौतुकाने त्यांच्या हातामध्ये घेतात आणि कौतुकाने त्याकडे बघत असतात तेव्हा जग जिंकल्यासारखे वाटत असते. तो ते जग मला कधीच जिंकता आले नाही तेव्हा त्या फिलिंग्स कशा वाटत असतील आणि तो अनुभव मला केव्हाही घेता आला नाही. त्यानंतर इकडे नैना आपल्या रूममध्ये ते वॉच हातामध्ये घेऊन विचार करत असते की मम्माला तर मला आता राहुलबद्दल सांगायलाच हवे, परंतु मी सांगू कसे? पण राहुलकडून अजून मला डायरेक्टली काही समजलेसुद्धा नाही आणि त्याने मला म्हणजे तसे कळवलेसुद्धा नाही. मग मी काय करू, राहुललाच हे सर्व अगोदर विचारून बघू का?
मेसेज करून, म्हणून ती राहुलला मेसेज करण्याचं ठरवते. त्यानंतर इकडे अद्वैतला बाबांबद्दल खूप वाईट वाटत असते आणि तो सोहमला म्हणत असतो, आणि या सर्वाची तुला सवय आहे म्हणून तुला मी हे समजावतो, कारण आयुष्यातील आपल्या कुठल्याही आनंदाच्या क्षणी आपले बाबा आपल्यासोबत असायला हवे आणि मला या सर्वाचा खूप त्रास होतो आणि हा त्रास जर आईला दाखवला तर तिला ती कुठेतरी कमी पडते, म्हणून तिच्यासुद्धा मनाला वाईट वाटते. पण एखाद्या क्षणी मला हा त्रास खूप असा दिसतो आणि त्रास होतो. तेव्हा सोहम म्हणतो की दादा, आता तुझं लग्न होणार, त्यामुळे तू ह्या सर्व गोष्टीचा विचार करू नकोस आणि नैनाताई तुला जशी लाईफ पार्टनर हवी होती तशीच भेटली, त्यामुळे तू फक्त आता तिच्यावर फोकस कर. आणि तर अद्वैत म्हणतो की अरे मी बरा आहे आता, तू नको टेन्शन घेऊ. तेव्हा सोहम म्हणतो की नाही, आज मी तुझ्याबरोबर झोपतो. तेव्हा अद्वैत म्हणतो की आपल्या दोघांमध्ये मी तुझा मोठा भाऊ आहे आणि मी एकदम ठीक आहे, त्यामुळे तू काळजी करू नकोस आणि गुड नाईट. तर सोहम खुश होऊन आपल्या रूममध्ये झोपायला जातो. तर हा भाग इथे संपतो. पुढील भागामध्ये जेव्हा अद्वैतने नैनाला भेटायला बोलवले असते तर अद्वैत लक्ष्मीच्या मंदिरात आलेला असतो आणि नैनाने मुद्दाम कलाला तेथे पाठवलेले असते. तेव्हा अद्वैत मात्र खूप शांत बसून अस्वस्थ झालेला असतो आणि नैनाची वाट बघत असतो. तेव्हा कला चोरून हे सर्व बघते आणि नैनाला फोन करते की अगं, तो देवीसमोर बसलाय आणि इतका अस्वस्थ दिसतोय, तू त्याला नक्की एक फोन करून सांग. तेव्हा नैना म्हणते की मी काय करू? तेव्हा कला म्हणते की त्याला फोन कर आणि देवीसमोर डोळे मिटून बसायला शांत सांग. तेव्हा नैना लगेच अद्वैतला फोन करते आणि ॲक्च्युली मी काय करू असे अद्वैत तिला विचारतो. तेव्हा नैना कलाने जे सांगितलेले असते की देवी आई समोर जा आणि देव डोळे मिटून तू शांतपणे उभे राहा, तेव्हा तुझ्या सर्व प्रश्नाची उत्तरं तुला आपोआप मिळतील. आणि अद्वैत अगदी तसेच करतो. तेव्हा कला हे सर्व बघून खुश होते. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.